ऑपरेशन टायगरची धास्तीमधून उद्धव ठाकरेंचा मास्टर प्लॅन. दर मंगळवारी सेना भवन येथे ठाकरेंच्या मुख्य नेत्यांच्या बैठका. संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली दर मंगळवारी संघटनेचा आढावा घेणार. गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची शिवसेनेवरील कार्यक्रमामध्ये घोषणा. समुद्रामध्ये स्मारक बांधण्यापेक्षा गडकिल्ल्यांवरती निधी खर्च करावा, खासदार उदयनराजेंनी मांडलं मत. गडकिल्ला संवर्धनासाठी मोठ्या निधीची तरतूद केल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरती महाराजांच्या पुतळ्याची पायाभरणी. Chhatrapati Shivaji Maharaj यांचा पुतळा 100 दिवसामध्ये पूर्ण होणार, आमदार निलेश राणेंची ग्वाही. MMRDA कडून पॉवर टॅक्सीचं सर्वेक्षण. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब. वाहतूक कोंडीमधून मुंबईकरांची सुटका. महाराष्ट्र सायबर विभागाकडून 50हून अधिक सेलिब्रिटींना समन्स. इंडियाज गॉट लेटेंट वाद प्रकरणामध्ये आतापर्यंत 5 जणांचे जबाब नोंदवण्यात आले. राखी सावंत, समय रैनासह 50 सेलिब्रिटींची होणार चौकशी. शेगावचं गजानन महाराज मंदिर पुढील 2 दिवस रात्रभर खुलं राहणार. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त मंदिर प्रशासनाचा निर्णय.